नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील काही दिवसापासून किंवा आपण म्हटलं तर वर्षापासूनही राज्य सरकार, केंद्र सरकार आणि जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यामध्ये मित्रांनो एक कोल्ड वॉर हे सुरू आहे आणि हे कोल्ड वॉर आहे कांदा बाजारभावासंबंधी. केंद्र सरकारने कांद्यावर वेळोवेळी केलेली कांदा निर्यात बंदी या सर्वांसंबंधी हे कोल्ड वॉर चालू आहे. आणि मागच्या बऱ्याच दिवसापासून जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांनाही चांगल्या प्रकारचा बाजारभाव हा मिळाला नाही. यावर्षी मित्रांनो कांद्याचं उत्पादन कमी झालं, कांद्यावर वेगवेगळे रोग आले आणि परिणामी कांद्याचं उत्पादन हे घटलं. त्यामुळे यावर्षी कांद्याला बाजारभाव मिळेल अशी शेतकऱ्यांना आशा होती. मात्र यावर्षी सरकारने कांदा निर्यात बंदी लावून हे स्वप्न पण शेतकऱ्यांचं धुळीस मिळवलं. मात्र निवडणुकीत याचा फटका बसणार हे जाणून सरकारने 3 मेला याच्यावरची कांदा निर्यात बंदी ही हटवली. मात्र कांदा निर्यात बंदी हटवत असताना कांद्यावर मोठ्या प्रमाणात निर्यात शुल्क लावून कांदा निर्यात होणार नाही याची दक्षता ही केंद्र सरकारने घेतली आहे. मात्र याचा लोकसभेत मोठा फटका हा केंद्र सरकारला बसला व जो कांद्याचा बेल्ट आहे या कांद्याच्या बेल्टमध्ये लोकसभेच्या बऱ्याचशा जागा ह्या सत्ताधारी पक्षाच्या हातून गेल्या. मित्रांनो, आता आगामी 2 ते 3 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीतही असाच फटका राज्य सरकारला बसण्याची शक्यता आहे. म्हणून कुठंतरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न हा सरकारकडून केला जात आहे. मित्रांनो, कालच मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगर, सोलापूर आणि नाशिक या 3 जिल्ह्यात कांदा महाबँक सुरू करणार असल्याचं मित्रांनो स्पष्ट केलं. या कांदा महाबँकेत शेतकरी आपला कांदा हा साठवू शकणार आहे. अणुऊर्जेवर ह्या कांदा महाबँक सुरू होणार आहे. यामुळे कांद्याची क्वालिटी ही मित्रांनो वधारणार आहे आणि कांदा हा जास्त दिवस टिकणार आहे. मित्रांनो, हे सर्व आता कांदा उत्पादक शेतकऱ्याचं मन वळवण्याचे प्रयत्न सरकारकडून केले जात आहेत. मात्र सरकारमधीलच एक गट म्हणतोय की कांदा महाबँक सारखा खर्चिक प्रयोग केल्यापेक्षा कांद्यावर जे निर्यात शुल्क लावलेलं आहे हे कमी करा आणि हे जर कमी केलं तरच जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा कुठंतरी सत्ताधारी पक्षाच्या बाजूने झुकेल व येणाऱ्या निवडणुकीत हा सत्ताधारी पक्षाला मित्रांनो मतदान करू शकेल. अन्यथा याचा मित्रांनो फटका हा राज्य सरकारला बसणारच आहे. आणि हा एक गट म्हणजे जे सध्याचे जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, अजित पवार गट, यातीलच आमदारांचं असं म्हणणं आहे की कांदा महाबँकेसारखा खर्चिक उपाय केल्यापेक्षा कांद्यावरील निर्यात शुल्क हेच माफ करणं योग्य आहे आणि याचाच फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे. या आमदारांनी मित्रांनो ही अजित पवारांकडे मागणी केलेली आहे आणि अजित पवारांना सांगितलं आहे की यावरच तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या. जे केंद्र सरकार आहे यांनाही असं कळवा आणि कांद्यावरील निर्यात शुल्क हेच मित्रांनो मागं घेऊन या कांदा समस्येवरील हा जे एक उपाय आहे आणि कुठंतरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं जर मन वळवायचं असेल तर कांद्यावरील निर्यात शुल्क हे कमी करावंच लागेल. म्हणून सरकारमधील हा अजित पवार गट या गटाचे जे आमदार आहेत यांचं हे मित्रांनो म्हणणं आहे. तर आता ही मागणी पूर्ण होणार का, कांद्यावरील निर्यात बंदी हटणार का, हे मित्रांनो आता आपल्याला येणाऱ्या काळात हे समजणार आहे. परंतु जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांची पण हीच मागणी आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचंही हेच म्हणणं आहे की कांद्याच्या प्रश्नाला तुम्ही भरकटवू नका आणि कांदा महाबँक उभारून कुठंतरी कांदा प्रश्नाला मित्रांनो वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करू नका, असंच कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कांदा प्रश्नावर फक्त एकच तोडगा आहे आणि तो तोडगा म्हणजे कांद्यावर जे मोठ्या प्रमाणात निर्यात शुल्क हे केंद्र सरकारने लावलं आहे हेच मागं घेऊन हा कांदा प्रश्न निकाली लावू शकतो, असं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं आणि राज्य सरकारमधील जो एक गट आहे अजित पवार गटाच्या आमदारांचा यांचं पण मित्रांनो हेच म्हणणं आहे. पण आता यांची मागणी पूर्ण होते का हे आपल्याला येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. तर मित्रांनो याच्यात जर काही बदल झाला तर आपण वेळोवेळी तुम्हाला याची माहिती देतच राहू. परंतु तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा.